कुडासे भोमवाडी येथे जाणाऱ्या कालव्याला संरक्षक भिंत उभारावी या मागणीसाठी आज कुडासे ग्रामस्थांनी उपोषण केलं. महिनाभरापूर्वी याच ठिकाणी कार कालव्यात कोसळून महिलेचा नाहक बळी गेला होता. तिलारी पाटबंधारे विभागाकडे वारंवार पाठपुरावा करूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. संबंधित विभाग आणखी बळी जाण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल स्थानिक ग्रामस्थांनी केला. कुडासे भोमवाडी येथे जाणाऱ्या मार्गालगत तिलारी कालवा आहे. कालव्यावरून जाणाऱ्या मार्गाला संरक्षक भिंत उभारण्यात आलेली नाही, त्यामुळे अनेक अपघात होत असतात. महिनाभरापूर्वी रस्त्यावरून कार थेट कालव्यात कोसळल्याने महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य जेनिफर लोबो यांनी तिलारी कालवा विभागाकडे संरक्षक भिंत उभारण्याची मागणी केली होती. अन्यथा 15 जानेवारी रोजी कालव्या ठिकाणी उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार आज उपोषण छेडण्यात आलं. यावेळी जेनिफर लोबो यांनी तिलारी कालवा विभागाच्या अनागोंदी कारभाराबद्दल संताप व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव जेनिफर मार्शल लोबो. कॅनलच्या पुढे जी वाडी आहे, मार्यावाडी, त्या वाडीत मी राहते. मी ग्रामपंचायत सदस्य असताना तेव्हा मी ह्या कॅनलाबद्दल रस्ता आणि संरक्षण कठडा बांधण्यासाठी मी अर्ज दिला होता. पण त्यांनी आपलं हे काम नाही असं मला सांगून मी कार्यकारी अभियंता सावंतवाडी इकडे मी पत्र दिलं. ते त्या पत्राला आता एक वर्ष होत आलं, पण त्यांनी आम्हाला अजून न्याय दिला नाही. तर आता ज्या 19 डिसेंबरला जी घटना घडली, ज्या आमच्या परबताई, ज्या कुडाशाच्या माहेरवाशीण आहेत, त्यांचं निधन झालं. त्यांच्यावर आम्हाला म्हणजे त्या गोष्टीबद्दल आम्ही अति दुःख आम्ही व्यक्त करत आहोत.
त्यांना न्याय मिळण्या
त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि ज्या वाडीत जे कॅनलवरून जी वाहतूक, जड वाहतूक होते आणि त्याच्यामुळे रस्ता खराब झालेला आहे आणि शाळेतील मुलं जेव्हा ते डंपर समोर येतात त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. तसंच ह्या 2 दिवसा अगोदर जेव्हा आम्ही निवेदन देऊन आणि त्या मालकांशी बोलून झाल्यानंतर त्या मालकांनी स्वतः आपण रात्री पूर्ण माती टाकली व पाणी टाकले. त्याच्यानंतर त्याच्यावर आमचे तिकडचे वाडीतील 2 मुलं घसरून पडली. त्याने आम्हाला रात्री कॉल केला. नंतर मी येऊन पाहिलं तर परिस्थिती अतिशय वाईट होती. तर माझं सांगणं एवढंच आहे की जे काही कामं चालू आहेत इकडे, जसं त्याचा उदरनिर्वाह होतो
बेकायदेशीर कामं चालू आहेत ती बंद व्हावी.
ती बंद व्हावीत. तसंच जे होतात त्याच्यामुळे तुम्ही कोणाचं नुकसान करू नका. असं अजूनसुद्धा काही वाईट घटना होऊ शकतात, ते कुठेतरी थांबवाव्यात ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
यावेळी विनिता घाडी, नयनी शेटकर, रेश्मा शेख, राजन गावडे, शीला फर्नांडिस, रझिया नाईकवडी, लुसी लोपीस, दीपक जाधव, मदन राणे, निथ्या लोप्स, कामिल लोबो, समीक्षा पवार, जोस्टन लोप, सर्वेश हळणकर, मुकेश बास यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.